जय सेवालाल. से मारी याडी भेनेन मारो जय सेवालाल. म नामदेव तोळाराम राठोड, रेवाळो वडचुना तांडो. से बंजारा सकल औंढा तालुका वजेती एक निवेदन देऊन आयचं की आयवाळे बारा तारखेनं दोन ह- दिनांक बारा दोन हजार पंचवीस एन मा आमरण उपोषण बेसरोचू. शे मार बंजारा समाजेने एक विनंतीच की आपण आरक्षण जे हैदराबाद गॅजेट अनुसार जे मराठा कुणबीनं मळोच कुणबी दकाळन वोज आपण गॅजेट लागू येणू आणि अनेक सुविधा मिळणू करण मार आमरण उपोषण करे मारोच. आणि अनेक समाजेन मार एक आव्हानच की जास्त ती जास्त आयवाळे दिनांक बारा तारखेनं औंढानं ग्यारा वाजता हे समाज पूर्ण सहकार्य आणू आणि भरभराट जास्त आणू आणि हीच मार नम्र विनंतीचं. देखो, आज जर आपण आरक्षणेर गरजच, जर आज जर आपण एकत्र न आया, एकत्र न जाया तो आपण आयवाळ पिढीनं एक चुकीर मॅसेजचं. आणि आज जर जाग न जाग्या तो सवार आपण कनाही जाग्याळ कोणी. अनेक वर्षे ती आपण येमचा आज आपण जे सत्ता ती भार येते आणि जे आरक्षण ती भार येते व आपण आज तमीन शिक्षणे बाबतीत कळरोच. तमीन जर आरक्षण जर मळगो तो अनेक आपण बालबच्चांना सुविधा मळी, अनेक आपण बालबच्चा शिक्षणेनं एक सहभागी आहे. हीच मारी एक नम्र विनंतीचं. जास्त ती जास्त बंजारा समाज तम जुटणू आणि बारा तारखेनं आयवाळे एक भव्य दिव्य आपण एक रॅली काढेल तो मन सहकार्य करणू. તમારે एक मग बेटा करन, एक मग बारक्या તમારો सेवक करन, एक मग आमरण उपोषण करे मारोच. तम मार सोबत रियो तो मग शेवटी शनीपर्यंत समाजासोबत काम करू आणि शेवटी मार जत्रा बी तमेन मार जर समाजे सारू बलिदान दे माये तरी मग बलिदान देईन तयार छू. आणि जोपर्यंत आपणी मागणी पूर्ण वेईनी, गॅजेट लागू वेईनी, तोपर्यंत आपण कॅटेगरी मिळेनी, तोपर्यंत मग आमरण उपोषण सोडाळो कोणी. मग एक से बंजारा समाजाने एक हात जोडून नम्र विनंतीचं, आयवाळे बारा तारखेनं जास्त ती जास्त पब्लिक आपण आणू आणि एक सहभाग घेणू. सेन मारो जय सेवालाल.